बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी बीडमधून. बीडच्या धारूरमधील तरुणाला मारहाण प्रकरणी आरोपींच्या मोबाईलवर कृष्णा आंधळेचे स्टेटस पाहायला मिळाले. कृष्णा आंधळे देशमुख हत्येतील फरार आरोपी आहे. कराड मुंडेंच्या बातम्या बघितल्यानं या तरुणावर हल्ला करण्यात आला. आरोपी वैजनाथ बांगर, अभिषेक सानपवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. धारूरमधील तरनळी गावातील अशोक मोहिते या तरुणावर वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या दोघांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली होती. या प्रकरणात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या प्रकरणातील एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या आरोपी बांगर याच्या स्टेटसला संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेला वाढदिवसाच्या शुभेच्छा अशा आशयाचा फोटो लावण्यात आलाय. त्यामुळे आता या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या आरोपींच्या मोबाईलवर सरपंच संतोष देशमुख हत्ये प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेच्या वाढदिवसाचे स्टेटस पाहायला मिळाले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, या तरुणाला मारहाण प्रकरणी आरोपींच्या फोनवरती कृष्णा आंधळेचे स्टेटस पाहायला मिळाले, काय अधिक माहिती?
नक्की जर आपण बघितलं तर धारूर तालुक्यामध्ये एक दुर्दैव घटना काल झालेली आहे. एक तरुणाला नाही तर बेदम मारणा बेदम मारहाण करण्यात आली होती, कारण की ते धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचे बातम्या बघत होता म्हणून त्याला मारहाण करण्यात आली होती. आणि दुसरीकडे जर बघितलं आपण तर त्याच मोबाईल त्याच धारूर तालुक्यात मोबाईलवर कृष्णा आंधळेचे स्टेटस ठेवण्यात आलेले आहेत आणि स्टेटस ठेवण्यात आलेले होते. आणि याच संदर्भात आपण जर बघितलं तर केज तालुक्यातील केज तालुक्यातील जी घटना आहे सरपंच देशमुख यांची, ते ताजा असताना हे धारूर तालुक्यामध्ये काल संध्याकाळी हे तर कोयत्यांनी हल्ला करण्याची एक बातमी समोर आलेली आहे. आणि त्याच्यात त्या कोयत्यांनी जे हल्ला केलेले आहेत आरोपीत एक जणाचं आहे तर डोकं फुटलेलं आहे आणि स्वामी विवेकानंद दवाखान्यात अंबाजोगाई इथं त्यांच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता या आरोपीच्या या स्टेटसमुळे आता या प्रकरणात नवीन काय पाहावं लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आमिर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.